नागपूर जिल्ह्यामध्ये 26 नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका आहेत आणि या संदर्भामध्ये 26 नगरपालिका नगरपंचायतीमध्ये आमच्या मीटिंग झाल्या. अध्यक्षपदाचे जे दावेदार आहेत त्यांची नावंसुद्धा आम्ही घेतलेली आहे. यामध्ये इम्पार्शियल सर्वे करून जो सर्वात लोकप्रिय असेल त्यालाच उमेदवारी देण्याचं पक्षांनी निश्चित केलेलं आहे. या संदर्भामध्ये उद्या आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि राज्याचे भाजपाचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण तसेच माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्यासोबत जिल्ह्याच्या महत्त्वाच्या लोकांची मीटिंग ती सुद्धा अत्रे लेआउट नागपूर येथे आयोजित करण्यात आलेली आहे.
आजी माजी लोकांना संधी देणारा की नवीन चेहरे यावेळेस बघणारा? कारण की खूप गोंधळ आहे भाजपमध्ये, मोठ्या प्रमाणात बाहेरचेही पक्षाचे लोक आले. त्यात नेमकी काय स्थिती राहील की कसं समीकरण बसवणार?
साधारणतः यामध्ये 60 ते 70% नवीन लोकांना संधी देण्याचं पक्षाने ठरवलं आहे. पण जे लोकप्रिय आहेत, जे चांगलं काम करतायत, अशा काही लोकांना निश्चितपणे आपल्याला रिपीट यावेळेस तिकीट देता येईल.
म्हणजे मेरिट बेसवर सगळी भरती?
मेरिट बेसिसवर करणार. कोण कोणाच्या जवळचं आहे याच्या आधारावर बिलकुल तिकीट दिलं जाणार नाही, तर केवळ निवडून येण्याची क्षमता आणि पक्षात त्यांनी केलेली कामगिरी या दोन गोष्टीच्या आधारावरच त्या ठिकाणी.